नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी पूनम गेट येथे माझ्या बेमुदत धरणे आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातील अवैधरित्या रक्त संकलन करणारे ब्लड बँक, ज्यामध्ये Mahatma Basaveshwar blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood bank, Medicare blood bank, Shivshambhu blood bank, Athar blood bank या सर्व ब्लड बँकांची चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करा म्हणून मी गेल्या अनेक दिवसापासून अन्न औषध प्रशासन विभाग यांच्याकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे. सोलापूर शहरातील सण उत्साह, जयंती व समाजातील उल्लेखनीय कामगिरी करणारे समाजसेवक यांच्या वाढदिवसानिमित्त जे रक्तदान शिबिर घेतले जात आहे, त्या रक्तदान शिबिरामध्ये भेटवस्तू देऊन, गिफ्ट देऊन अवैधरित्या रक्तसंकलन करणाऱ्यांची ही टोळी यांच्यावर पुणे प्रशासन विभाग यांच्याकडे जे मीटिंग झाली होती, त्या बैठकीमध्ये पुणे प्रशासन विभाग यांनी एक GR काढला होता. सोलापूर शहर व जिल्ह्यात गिफ्ट, भेट वस्तू देऊन, रक्तदात्यांना लालच देऊन जे रक्त घेण्याचा प्रयत्न होत आहे, त्याच्यावर तात्काळ त्या GR मध्ये बंदी लावण्यात आली होती. त्या GR ला कुठल्याही पद्धतीने न जुमानता आज पण हेच परिस्थिती सोलापूर शहर व जिल्ह्यात या बँकांच्या वतीने होत आहे. रक्तदात्यांना माझी विनंती आहे की तुम्ही ज्या ब्लड बँकला रक्तदान करत आहे त्या ब्लड बँकेची चौकशी तुम्ही केली का? सर्व रक्तदात्यांना, रक्तदाता प्रेमींना माझी विनंती आहे की तुम्ही ज्या ब्लड बँकांना रक्त देणार आहे त्या ब्लड बँकची चौकशी तुम्ही करा. तुमचं रक्त कशा पद्धतीने गरजू लोकांना जात आहे हे तुम्ही तपासा. आज सोलापूर शहरात भेटवस्तू देऊन अवैधरित्या रक्तसंकलन करून त्या रक्तामधला प्लाझ्मा काढून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार हे ब्लड बँकवाल्यांनी केलेला आहे. यांची चौकशी करून कारवाई करा म्हणून मी जे मागणी केली होती, माझ्या आंदोलनाच्या पहिल्या दिवशी अन्न औषध प्रशासनच्या विभागाच्या वतीने मला एक पत्र देण्यात आला. त्या पत्रामध्ये अन्न औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला विनंती केली की तुम्ही तुमचा आंदोलन मागे घ्या. त्या पत्रामध्ये मला दिशाभूल करणारी माहिती देण्यात आली. जे ब्लड बँकांना ज्यांच्या विरोधात दुसऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रारी दिलेली आहे मी जे मागणी केलेली आहे हे ब्लड बँकाचा त्या पत्रामध्ये कुठेही नाव नाही, त्यांच्यावर कुठली कारवाई झाली नाही. तर मी आंदोलन अशा पत्र आल्यानंतर सोडणार नाही, कारण मी जे मागणी केलेली आहे या ब्लड बँकावर कारवाई झालेला पत्र मला भेटला, यांच्यावर कारवाई झाली, त्यानंतर मी आंदोलन सोडणार. सोमवारी माननीय जिल्हाधिकारी जिल्हादंडाधिकारी यांच्याकडे मी समक्ष भेटून या विषयावर जिल्हाधिकारी साहेब यांना पत्र देऊन अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने जे विलंब होत आहे कारवाईसाठी अन्न औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे मी मागणी करणार आहे. व त्याचबरोबर विभागीय आयुक्त पुणे व त्याचबरोबर मुंबई मंत्रालय मुख्य सचिव यांच्याकडे देखील या विषयावर मी पाठपुरावा करणार आहे. जोपर्यंत ब्लड बँकांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मी आंदोलन सोडणार नाही. माझा पाठपुरावा आणि आंदोलन अशाच प्रकारे या ठिकाणी सुरू राहणार आहे, हेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.